नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण भरपूर वेळा बोंबील फ्राय किंवा बोंबीलची आमटी वगैरे बनवून खातो, पण अशा प्रकारे बोंबील भुर्जी नक्की बनवून बघा. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी बोंबील स्वच्छ धुवून साफ करून धु घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेले, त्यातला आतला काटा काढून घेतलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे पातळ बारीक करून घेतलेले आहेत बोंबील. बोंबील मच्छीला आता चवीपुरतं मीठ आणि कोकम रस लावायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं लावून ठेवायचं आहे. मीठ आणि कोकम रस लावून ठेवल्यावरती बोंबलाला व्यवस्थित असं पाणी सुटलं जातं थोड्या वेळाने. बोंबील भुर्जी बनवण्यासाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, थोडीशी वरून टाकण्यासाठी कोथिंबीर आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता आणि चार ते पाच मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इकडे मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता चार ते पाच चमचे छोटे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची ती टाकून घेऊ आणि तेलात थोडी परतून घ्यायची आहे. लसूण, मिरची आणि कढीपत्ता तेलात थोडंसं भाजल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ आणि कांदा पण तेलामध्ये तीन ते चार मिनटं परतून घेऊ. आता टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण तेलात नरम व्हायला द्यायचा आहे. कांदा टोमॅटोच्या चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊ, जास्त मीठ टाकायचं नाही आहे. आपण बोंबील मच्छीला पण मीठ लावलेलं आहे. आलं लसूण पेस्ट पाव चमचा टाकायची आहे, ती पण तेलात परतून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो पण नरम झालेला आहे आणि आलं लसूण पेस्ट दोन ते तीन मिनटं तेलात परतून घेतल्यावरती इकडे मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि जराशी हळद घेतली आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मसाले टाकू शकता. आता मसाले व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये.
कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मसाल्यांना तेल सुटल्यावरती आता बोंबील टाकायचे आहेत. बोंबलाला बघा केवढं पाणी सुटलेलं आहे, ते पाणी फेकून द्यायचं आहे, घ्यायचं नाही आहे. आणि बोंबील आता या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे, आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत कांद्या, टोमॅटो आणि मसाल्यामध्ये. गॅस स्लो करून मंद आचेवरती बोंबील आता शिजवून घ्यायचे झाकण ठेवून. यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. दोन ते तीन मिनिटांनी बोंबील चमच्याने परतून घ्यायचे आहेत आणि पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. बोंबील शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात. बोंबील भुर्जी शिजेपर्यंत इकडे मी बोंबील भुर्जीसोबत खायला तांदळाची भाकरी बनवते आहे. हे बघा मस्त अशी तांदळाची भाकरी कशी फुगलेली आहे बघा. हे बघा मस्त अशी बोंबील भुर्जी बनवून तयार आहे. आता त्याच्यावरती आपण कापून घेतलेली कोथिंबीर आहे ती टाकूयात आणि गॅस बंद करूयात. बोंबील फ्राय किंवा बोंबीलची आमटी आपण बनवतोच, पण अशा वेगळ्या प्रकारे बोंबील भुर्जी तुम्ही नक्की बनवून बघा, छान लागते. आणि त्यासोबत बनवली आहे मी तांदळाची भाकरी. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.